एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आश्वासन पाळले नसल्याने गणेश उत्सवाच्या तोंडावर एस टी युनियनकडून संपाचा इशारा देण्यात आलाय. तीन सप्टेंबरपासून कर्मचारी संपावर जाणार असून मुख्यमंत्र्यांनी तातडीने बैठक घेऊन वेतनाचा मुद्दा निकाली काढण्याची मागणी करण्यात आली आहे. कोल्हापुरातील अजिंक्यतारा कार्यालयासमोर चारचाकी गाडीवर महाकाय वृक्ष कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने गाडीतील तीन जण सुखरूप असून कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांच्या परिसरात निर्भया पथकाचे गस्त वाढवा, अल्पवयीन मुली आणि महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य द्या, अशा सूचना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडून पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सत्तावीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरातील मिरजकर तिकटी येथे एकेचाळीस फुटी दहीहंडीचे आयोजन करण्यात आलंय. यावेळी विजेत्या संघाला एक लाख एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. या दहीहंडीसाठी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील वीस गोविंदा पथकांना निमंत्रित करण्यात आलं असून यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आलंय. आगामी गणेशोत्सव, ईद, छोटे मोठे सण, विधानसभा निवडणुका या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक. दहीहंडी, गणेशोत्सव, ईद आणि इतर धार्मिक सण उत्सवाच्या कालावधीत पोलिसांना सतर्क राहण्याचे आवाहन. शिवसेना उबाठा गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यावेळी भाजपा आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. यावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्जही करण्यात आल्याची माहिती. बदलापूर प्रकरणी संबंधित शाळेतील सीसीटीव्हीचे रेकॉर्डिंग मागील पंधरा दिवसाचे गायब झाल्याची बाब शिक्षण विभागाच्या चौकशी समितीतून समोर. या प्रकरणी शाळेच्या पदाधिकाऱ्यांना माहिती असतानाही कारवाई केली नाही, अशी धक्कादायक माहिती राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. गोड आहात दिसायला, गोडच राहा आणि कधी थोडं प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. डोळ्यात पाणी आणणारी सुसाईड नोट. छत्रपती संभाजीनगर येथे एका महिला डॉक्टरने आपल्या पतीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून प्रतीक्षा प्रीतम गवारे असे या डॉक्टर महिलेचं नाव आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे चौथ्या श्रावणी सोमवारी हजारो भाविक भोलेनाथाच्या चरणी लीन. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जंगल वस्ती भीमाशंकर महाराज की जय अशा घोषणा देत मुसळधार पाऊस व दाट धुक्यामध्ये भाविकांनी पवित्र अशा शिवलिंगाचे घेतले दर्शन.